गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. आराधना श्री गणेशाची. पंचायतन पूजेत गणपती ही प्रधान देवता मानलेली आहे. ही देवता संकट निवारण करण्यासाठी व ज्ञान देण्यासाठी उत्पन्न झालेली आहे. ज्ञानाच्याद्वारे मनाच्या ठिकाणी धैर्य व आत्मविश्वास उत्पन्न करणे म्हणजे संकट निवारण होय. कित्येक कुटुंबाचे गणपती हे कुलदैवत असते. त्यांनी तर त्याची उपासना करावीच, परंतु ज्यांचे हे दैवत नसेल त्यांनीसुद्धा गणेशाची उपासना करून त्याला प्रसन्न करून घ्यावे. गणपती उपासना चालू असताना तिचे नियम पाळणे आवश्यक आहे. आहारावर नियंत्रण असावे. मद्य, मांस वगैरे संपूर्ण वर्ज्य करावे. आपले आचरण शुद्ध असणे आवश्यक आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. तिच्या उपासनेचे नियम फार कडक आहेत. रोज गणपतीची पूजा करून आरती आपण स्वतः म्हणावी. स्वतः उच्चारलेल्या आरतीतून जो भाव उत्पन्न होतो तसा कॅसेटद्वारे होत नाही. आपल्या देवघरात नर्मदेतील स्वयंभू गणपती पूजेत असल्यावर तिच्यावर शक्य असेल तर रोज किंवा शक्य नसल्यास संकष्टीला दुधाचा अभिषेक करावा. गणपतीची आराधना केल्याने वाणीला वक्तृत्व येते. गणपतीच्या आराधनेसाठी अथर्व शीर्षाची आवर्तने करतात. अथर्व म्हणजे शांत व शीर्ष म्हणजे डोके. अथर्व शीर्ष हा वेदमंत्र आहे. त्याचे उच्चारण व्यवस्थित झाले पाहिजे. त्यासाठी आचरण महत्त्वाचे आहे. म्हणून योग्य ब्राह्मणांकडून त्याचे उच्चारण करून घ्यावे. आजकाल घरोघरी सहस्त्रावर्तन करण्याची पद्धत आहे, पण उच्चारण व आचरण याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे संकटे ओढवली जातात. गणपती राहूची देवता आहे. ज्यांना राहूची पीडा आहे त्या सर्वांनी गणपतीची उपासना अवश्य करावी. राहूचा दोष पिढ्यानपिढ्या चालू राहतो, तो लवकर संपत नाही. हा घराण्याचा दोष असतो व कुंडली पाहिल्यावर चटकन लक्षात येतो. अपत्य न होणे, विकलांग होणे, अपत्य न जगणे किंवा स्त्री गरोदर असतानाच गर्भ गळून पडणे हे सर्व राहूचे दोष आहेत. यासाठी गणपतीची उपासना आवश्यक करावी. कित्येक लोकांना अथर्वशीर्ष म्हणण्यास व पूजेसाठी वेळ नसतो, म्हणून स्नान करताना स्वतःच्या अंगावर पाणी घेत ते अथर्वशीर्ष म्हणतात. म्हणजे स्वतःच्याच अंगावर अभिषेक करून घेतल्यासारखे होते व गणपतीची मूर्ती बाजूलाच राहते. हे योग्य नाही. तसेच ओलेत्याने अथर्वशीर्ष म्हणू नये. अथर्वशीर्ष म्हणताना देवाच्या मूर्तीवरच अभिषेक व्हायला पाहिजे. दैनंदिन साधनेसाठी या मालिकेच्या या आजच्या भागाचे पठण श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.